हे किती? दोनशे तीस का? दोनशे तीस रुपये कॅरेट भरता वांगे अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. टू थ्री झिरो, दोनशे तीस रुपये कॅरेट भरता वांगे. अशा प्रकारचा माल गेला चारशे तेहतीस रुपये कॅरेट. माऊली, घ्यायला नाही काय? दादा, कुठले? गाव कोणतं आपलं? नाशिकच्या आत. चारशे तेहतीस रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. भरता वांगे चारशे तेहतीस रुपये कॅरेट. तीनशे एकवीस रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो गावठी. दादा, पंचगंगा आहे काय?
हा, पंचगंगा.
चला ठीक आहे, धन्यवाद. तीनशे एकवीस रुपये कॅरेट. तीनशे सहासष्ट रुपये कॅरेट अशा प्रकारचे गावठी वांगे पाहू शकता मित्रांनो. भाऊ, कुठले? गाव कोणतं आपलं? हा, पांढुर्ली. तालुका? तालुका सिन्नर. धन्यवाद. तीनशे सहासष्ट रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. गावठी वांगे थ्री सिक्स सिक्स. चारशे. तुमचं आहे का? कोणती व्हेरायटी बाबा? पंचगंगा. चारशे पंचेचाळीस रुपये कॅरेट अशा प्रकार. तरी कलर नाही हो एवढा भारी, कलर कमी आहे. कलर असता तर अजून भाव गेला असता. चारशे पंचेचाळीस रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. माल पाहू शकता. बाबा, कुठले? गाव कोणतं आपलं? गाव आपलं?
कोसुंब, कोसुंब, दिंडोरी तालुका.
तालुका? धन्यवाद. चारशे पंचेचाळीस रुपये कॅरेट वांगे. अडीचशे रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. लाल वांगे दोनशे पन्नास रुपये कॅरेट. दोनशे पन्नास रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल. दादा, कोणती व्हेरायटी? निर्मल का कोणती?
निर्मल सातशे सव्वीस.
पाचशे रुपये राऊंड फिगर. कुठले दादा? गाव कोणतं आपलं?
बनवाड, दिंडोरी.
तालुका? धन्यवाद. पाचशे रुपये कॅरेट, निर्मल सातशे सव्वीस व्हेरायटी.
बबन मोरे का?
चला, चांगलं गेलं.
बबन मोरे का?
पाचशे सत्तर रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. Nirmal variety five seven zero, पाचशे सत्तर रुपये कॅरेट. पाचशे सत्तर रुपये कॅरेट. माऊली, कुठले हो? गाव कोणतं आपलं? गाव दादा आपलं?
मोहन पवार, दिंडोरी.
तालुका? दिंडोरीच्या आत. पाचशे सत्तर रुपये कॅरेट निर्मल व्हेरायटी अशा प्रकारचा माल पाहू शकता. चौदा किलो भरती. किती तोडा आहे दादा?
हा, थोडा असेल सातवा आठवा.
तोडा किती आहे? धन्यवाद.
सहाशे चाळीस रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. सहाशे चाळीस रुपये कॅरेट. त्या बाबाचे आहेत. सहाशे चाळीस रुपये कॅरेट दोडके. माऊली, कोणती व्हेरायटी? सोरठ.
सोरठ.
सहाशे त्र्याण्णव गेला. एकदम भारी माल, एकदम हिरवागार आहे, भरती बरी आहे. कुठले माऊली, गाव कोणतं आपलं?
पिंपळपाडा,
पिंपळपाडा, तालुका नाशिक, ए तालुका दिंडोरी, जिल्हा नाशिक.
तालुका दिंडोरी.
धन्यवाद. सहाशे सहाशे त्र्याण्णव रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता. तीनशे पंच्याऐंशी रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. कारले. दादा, किती तोडा या? तिसरा तोडा, तीनशे पंच्याऐंशी रुपये. प्रगती का कोणती? आर्यन आहे का? धन्यवाद. आर्यन व्हेरायटी तीनशे पंच्याऐंशी रुपये कॅरेट. आर्यन व्हेरायटी चारशे पाच रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. कारले फोर झिरो फाईव्ह, चारशे पाच रुपये कॅरेट. आर्यन व्हेरायटी कारले चारशे पाच रुपये कॅरेट. चारशे दहा रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. व्हेरायटी कोणती दादा? दादा गेले तिकडे. दादा, व्हेरायटी कोणती?
नाही सांगता येणार, आपण फक्त उभं आहे.
तुम्ही उभे आहात फक्त. चारशे दहा रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. कारले फोर वन झिरो, एकशे चाळीस रुपये कॅरेट, वन फोर झिरो, एकशे चाळीस रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकतो मित्रांनो. काकडी एकशे चाळीस रुपये कॅरेट. एकशे ऐंशी रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकतो मित्रांनो. शाईन व्हेरायटी एकशे ऐंशी रुपये कॅरेट. दादा, किती तोडा या काकडीचा?
चालतं पुढे
कुठले माऊली, गाव कोणतं आपलं?
आपल्याला आपलं
तालुका दिंडोरी. धन्यवाद. एकशे ऐंशी रुपये कॅरेट शाईन व्हेरायटी काकडी. माऊली, काल काय भाव गेली ती आपली काकडी?
काल नव्हती माऊली आमची.
नाही का? दोनशे ऐंशी रुपये कॅरेट शाईन व्हेरायटी अशा प्रकारचा माल पाहू शकतो मित्रांनो काकडी. दादा, किती तोडा आहे सांगू शकता का?
अठरा जाळी होती.
काय सांग? अठरावा
नाही नाही, थोडा दुस दुसराच आहे.
दुसरा तोडा, अठरा कॅरेट आणले. दोनशे ऐंशी रुपये कॅरेट. ओके. नाही नाही, हे तीनशे रुपये कॅरेट गेलेले आहे माल पाहू शकता. सागर काकडी, थोडा हिला कलर कमी आहे ना का?
कलर कमी.
तीनशे रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल गेलेला आहे. सागर काकडी तीनशे रुपये कॅरेट. ओके. एम एच पंधरा एच एच सागर भाऊ कोण आहेत? नमस्कार. आज काय भाव दिले सागर काकडीला?
सहाशे रुपये.
तुमचं नाव सागर आहे म्हणून सागर लावली का असं काही?
तसं नाही काही.
<laughs> थोडं रिवर्स झालं मार्केट,
हो, आज दोनशे
दोनशेनं रिवर्स झाला. सहाशे रुपये कॅरेट सागर काकडी मित्रांनो, माल पाहू शकता. धन्यवाद दादा. एकशे वीस रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. वन टू झिरो एकशे वीस रुपये कॅरेट. दुधी एकशे वीस रुपये कॅरेट. अठरा नग एकशे नव्वद रुपये कॅरेट. बाबा व्हेरायटी माहीत आहे का? कोणती व्हेरायटी आहे? निर्मल, अंकुर, सम्राट?
निरमा.
निर्मल. निर्मल अशा प्रकारची व्हेरायटी पाहू शकता. एकशे नव्वद रुपये कॅरेट मित्रांनो माल झालेला आहे. दुधी भोपळा वन नाईन झिरो एकशे नव्वद रुपये कॅरेट. दोनशे पन्नास रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. Nirmal variety two five zero दोनशे पन्नास रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता. दोनशे पन्नास रुपये कॅरेट. माऊली नमस्कार. आज काय भाव गेले आपले दुधी भोपळा?
नमस्कार. दोनशे चौसष्ट.
दोनशे चौसष्ट. किती कॅरेट आणले दादा?
सतरा.
सतरा कॅरेट.
हा,
एकच भाव. काल काय भाव गेले होते आठवते परवा दिवशी?
दोनशे पासष्ट.
किती रुपये वाढले?
एक एक रुपया कमी झाला.
कमी झाला.
हा.
माऊली कुठले, गाव कोणतं आपलं?
मोहपाडा.
तालुका पेठ. धन्यवाद दादा. दोनशे चौसष्ट रुपये कॅरेट. निर्मल ना?
हा.
निर्मल अठ्ठेचाळीस व्हेरायटी अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. अठरा नग दोनशे चौसष्ट रुपये कॅरेट. सव्वा चारशे रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता. गिलके चारशे पंचवीस रुपये कॅरेट मित्रांनो अशा प्रकारचा माल झालेला आहे. चौदा किलो भरती गिलके चारशे पंचवीस रुपये कॅरेट. आजचे शिमलाचे भाव झालेले आहेत मित्रांनो. तीनशे रुपयापासून ते पाचशे रुपयापर्यंत कॅरेट. तीनशे ते पाचशे रुपयापर्यंत कॅरेट, दहा किलो वजन शिमला मिरची. चारशे रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. भेंडी चारशे रुपये कॅरेट.
तीनशे घेते दिले ना पैसे पहिले.
चारशे रुपये कॅरेट भेंडी अशा प्रकारचा माल पाहू शकता. दहा किलो भरती.
दोनशे दोनशे रुपये दोनशे.
मीडियम साईज कोणती व्हेरायटी हो?
सातशे चौसष्ट आहे.
दोनशे राऊंड फिगर. ठीक आहे, चांगला आहे. चला धन्यवाद दादा.
द्या बातमी द्या.
माऊली नमस्कार. काय बोवणी झाली का नाही हो दादा कांद्याची? काय भाव विकला आज? अडीचशे, दोनशे अडीचशे. धन्यवाद.
थंडी आली थोडी मला.
दोनशे अडीचशे रुपये कॅरेट. माऊली कुठले, गाव कोणतं आपलं? दिंडोरीच्या आत. धन्यवाद दादा.
दोनशे ते अडीचशे रुपये कॅरेट माल पाहू शकता मित्रांनो कांदा. माऊली, कोणती व्हेरायटी? अथर्व. अडीचशे रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. टोमॅटो अथर्व व्हेरायटी दोनशे ते अडीचशे रुपयापर्यंत कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता. टोमॅटो तीनशे रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. टोमॅटो तीनशे रुपये कॅरेट, तीनशे रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. टोमॅटो तीनशे रुपये कॅरेट. साडेतीनशे रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता. तीनशे पन्नास रुपये कॅरेट सुपर माल पाहू शकता मित्रांनो. तीनशे पन्नास रुपये कॅरेट. काय भाव झाली? कोणती व्हेरायटी दादा? सेंट वीर. शंभर रुपये कॅरेट अशा प्रकारचा चांगला माल पाहू शकता मित्रांनो. वीर व्हेरायटी साडेतीनशे रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. आठ किलो भरती साडेतीनशे रुपये कॅरेट गवार. हा एक मिनिट, एकशे तीस रुपये वजन अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. वन थ्री झिरो एकशे तीस रुपये वजन. पंधरा बावीस का काका? पंधरा बावीस दोनशे रुपये वजन अशा प्रकारचा माल पाहू शकतो. पाण्यानं माल खराब झाले हो. तुमचं गाव कोणतं काका? पिंपळगाव खांब दिंडोरीचे का? दोनशे. ठीक. ती तीनशे सत्तर रुपये वजन अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. पंधरा बावीस तीनशे सत्तर रुपये वजन.
अहो नाही, रेंज काय गेली ते बघावं लागतं. रेंज काय गेली?
काय म्हणते?
रेंज किती गेली बाकी काय?
व्हिडिओ काढी का?